नमस्कार, आपण पाहताय Ratnapur news. तृप्ती देसाई यांची लातूर शहरातील अतिवृष्टी आपदग्रस्तांना प्रत्यक्ष मदत. माझं लातूर परिवाराच्या आव्हानाला प्रतिसाद. लातूर शहरात झालेल्या अतिवृष्टीने ग्रस्त कुटुंबांना सामाजिक संस्था, संघटना यांनी मदत करावी असे आवाहन माझं लातूर परिवाराने केले होतं. या आव्हानाला सकारात्मक प्रतिसाद देत भूमाता ब्रिगेडच्या संस्थापक अध्यक्षा तृप्ती देसाई यांनी स्वतः लातूरात येऊन भूमाता फाउंडेशनच्या माध्यमातून आपदग्रस्तांना अन्नधान्याचे किट देऊन प्रत्यक्ष मदत केली. भूमाता ब्रिगेड आणि भूमाता फाउंडेशनच्या माध्यमातून एक महिनाभर पुरेल इतके अन्नधान्याचे किट मदत म्हणून आपदग्रस्त कुटुंबातील महिलांना देण्यात आले. घरात पाणी शिरल्याने अनेकांचे भरपूर नुकसान झाले आहे. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर भूमाता फाउंडेशनच्या माध्यमातून मिळालेले किट घेऊन अनेक महिला भावूक झाल्या होत्या. तसेच बुधोडा येथील माणूस प्रतिष्ठान संचलित माझं घर येथील आश्रमास भेट देऊन तेथील नाविन्यपूर्ण उपक्रमाची झालेल्या नुकसानीची माहिती घेतली. यापुढील काळात माझं घर येथील बालकांना शक्य होईल ते सर्व सहकार्य करणार असल्याचा शब्द यावेळी बोलताना देसाई यांनी दिला व आश्रमासाठी प्रत्यक्ष अन्नधान्याची मदत केली. सरकारने सुद्धा पंचनामे केले आहेत, परंतु तातडीने प्रत्यक्ष कुटुंबाला ठरल्याप्रमाणे मदत पोहोचवणे गरजेचे आहे, तरच त्यांच्या घरी दिवाळी साजरी होईल अशी मागणी तृप्ती देसाई यांनी राज्य शासनाकडे केली आहे. याप्रसंगी माझं लातूर परिवाराचे प्रमुख सतीश तांदळे, उमेश कांबळे, डॉक्टर जुगल किशोर तोष्णीवाल, संदीप पाटील, वेदप्रकाश भुसनुरे, अमोल शिंदे, माधव सूर्यवंशी, ज्ञानेश्वर महामुनी, सलमान सय्यद, विकास साळुंके, जाकीर सय्यद यांच्यासह भूमाता ब्रिगेडियर फाउंडेशनच्या महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.
पुरेल एवढं धान्य किंवा ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत त्याचं जी आहे ती मदत म्हणून आम्ही लातूरमध्ये केलेली आहे. त्यानंतर औसा येथील अनाथ आश्रम जो आहे माझं घर, त्यांनाही तिथं साठपेक्षा जास्त विद्यार्थी आहेत, त्यांनाही जी मदत करायची आहे ती भूमाता फाउंडेशनच्या माध्यमातून केलेली आहे. पण माझी सरकारला विनंती आहे की दिवाळी लवकरच येत आहे, तुम्ही पंचनामे केलेत, प्रत्येक कुटुंबियांना असेल, शेतकऱ्यांना असेल, पंचनामे करून अजूनही रक्कम मिळालेली नाही. त्यामुळे दिवाळीच्या आधी जे आहे ते या घरांमध्ये ती रक्कम पोचणं गरजेचं आहे, तर या गोरगरिबांची, पूरग्रस्तांची दिवाळी साजरी होऊ शकते. त्यामुळे ताबडतोब ओला दुष्काळ तर जाहीर करावाच, पण जी रक्कम जी पंचनामे झालेत ती रक्कम तातडीनं पूरग्रस्तांना, कुटुंबियांना जी आहे ती मिळावी, अशा पद्धतीची माझी सरकारला विनंती आहे.